फेरीवाले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी बसतात. दोन त्याच्यामधले भाग तयार केले, काही लोकांना लायसन्स केलं, काही लोक नवीन बसलेले आहेत. अध्यक्ष महाराज, रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून देणं हे सरकारचं दायित्व आहे अध्यक्ष महाराज. त्यामुळे या फेरीवाल्याच्या प्रश्नाचा आपण तिथपर्यंत न राहता अखरी व्यावसायिक दृष्टिकोनातून आणि सगळ्यांना व्यवसाय देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाचा प्रयत्न त्या ठिकाणी प्रामुख्यानं असला पाहिजे. पण मी पाहतो अध्यक्ष महाराज की ऐन पावसाळ्याच्या काळात महानगरपालिका, जिल्हा प्रशासन एक वेगळ्या पद्धतीने एक मोहीम हातात घेतात आणि पावसाळ्याच्याच काळामध्ये हे सगळे यांचं फेरीवाल्यांना उचलून फेकणं, त्यांचं सामान फेकणं, त्यांना दंड करणं आणि त्याच हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्या लोकांना बर्बाद केलं जातं. राज्यामध्ये या फेरीवाल्यांच्या प्रश्नाच्या माध्यमातून मला एकच सरकारला प्रश्न करायचा आहे की ही जी सगळी फेरीवाले आहेत यांना कायम या ठिकाणी कसं करता येईल याचा काही प्लॅन सरकारकडे आहे का? नाहीतर त्यांना व्यवसायासाठी वेगळ्या कुठेतरी जागा उपलब्ध करून देता येईल का? दोन, कारण की मोठ्या उद्योगपत्यांना आपण जागा उपलब्ध करून देतो, त्याच्यासाठी हजारो एकर जमीन त्यांच्यासाठी उपलब्ध करून देतो. हे गरीब आहे आणि हे गरीब असल्यामुळे यांचा आवाजच पोचत नाही. त्यामुळे सरकारजवळ हा एक प्लॅन आहे का की जसं मोठ्या लोकांना आपण हजारो एकर जमीन देतो उद्योगासाठी, तसं या छोट्या या फेरीवाल्यांसाठी सुद्धा अशा काही व्यवस्था आपल्याकडे आहेत का? कारण की आपण 2014 जे माननीय हायकोर्टाचे जे निकाल वगैरे सगळे याचा उल्लेख केलेला, मी त्याच्यात जाणार नाही. सरकारची नेमकी पॉलिसी याच्यामध्ये काय, आणि हे अशा पावसाळ्याच्या वेळेस जे प्रशासन हे त्यांचं सगळं सामान फेकून देते आणि त्यांना त्रास देते, अशा पावसाळ्याच्या वेळेस कारवाई करणाऱ्या या प्रशासनाला, कारण की त्यालाही कोर्टाचं डायरेक्शन आहे. आता तुम्ही जर मुंबईमध्ये, मी काल आझाद मैदानावर गेलो होतो, तिथं अनेक झोपडपट्टीचे लोक तिथं रडतात आहेत, घरं तोडून टाकली. जय भीमनगरची अजूनही मान्य अध्यक्षांनी काय झालं त्याचं अजूनही काहीच कळायला कारण नाही. म्हणजे आपण तुमचं प्रशासन कोर्टाच्या आदेशालाही मानत करत नाही. म्हणजे मोठ्या बिल्डरांसाठी सरकार चालतं का? कधी कधी हा प्रश्न लोकांच्या समोर येतोय. आमच्या गरिबाचा कोणी वाली आहे की नाही हा प्रश्न लोकांच्या समोर होतो आणि सरकारच्या बद्दलचा हा सर्वसामान्यांचा अविश्वास निर्माण होणं हे लोकशाहीसाठी घातक आहे. आणि म्हणून माझं आपल्याला या प्रश्नामाध्यमातून एवढंच आहे की आपण जागा कशी उपलब्ध करून देणार, या फेरीवाल्यांना आपण न्याय कसा देणार, हे सविस्तर आपण सांगा.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नानाभाऊंनी अतिशय फेरीवाल्यांच्या संदर्भातला महत्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. पण याचबरोबर मला केंद्र शासनाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की करोनानंतर ह्या सगळ्या फेरीवाल्यांची नोंदणी करून त्यांना स्वनिधीतनं 10,000 रुपये, 20,000 रुपये आणि 50,000 रुपये देण्याचा निर्णय हा केंद्र शासनाने घेतला. आणि केंद्र शासनानं हा निर्णय घेतल्यानंतर त्याचा फायदा हा थेट फेरीवाल्यांना झालेला आहे. पण नानासाहेबांनी सांगितलेली एक गोष्ट खरी आहे की फेरीवाल्यांवर जो काय अन्याय होतो आणि तो सुप्रीम कोर्टाच्या नियमाचं उल्लंघन करून जर महानगरपालिका किंवा नगरपालिका करत असतील तर त्याची देखील नक्की माहिती घेतली जाईल आणि त्याच्या सूचना दिल्या जातील. आज पूर्ण अधिकृत जे रजिस्टर्ड फेरीवाले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांची संख्या सुमारे 8.5 लाख एवढी आहे आणि त्याच्यासाठी 3 कमिट्या केलेल्या आहेत. एक संचालकाच्या स्तरावर आहे, एक जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर आहे आणि एक स्थानिक स्तरावर आहे. पण या सगळ्यामध्ये जर खऱ्या अर्थानं फेरीवाल्यांना न्याय द्यायचा असेल तर 2004चं जरी धोरण आलेलं असलं तरी फेरीवाल्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी काहीतरी करणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून या लक्षवेधीला अनुसरून या ठिकाणी संचालकांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल. त्यांना कालबद्ध कार्यक्रम देऊन फेरीवाल्यांची आर्थिक उन्नती कशी होईल, त्यांना हॉकर्स झोनमध्ये कसं पाठवलं जाईल, प्रत्येक नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये, महानगरपालिकेमध्ये हॉकर्स झोन कशा पद्धतीने निर्माण केले जातील हॉकर्स पॉलिसी च्या माध्यमातून, हे निकष त्या समितीला देऊन त्या समितीला फेरीवाल्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी अभ्यास करावा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील. त्याचा अहवाल आल्यानंतर आपल्या सगळ्यांशी चर्चा करून फेरीवाल्यांची आर्थिक उन्नतीसाठी निर्णय घेण्यात येतील.